नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर वाळवणीचे पदार्थ पाहणार आहोत. तर चला आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाटा साबुदाणा चकली. आणि ही चकली खाताना साबुदाणा जरासुद्धा दातामध्ये अडकणार नाही आणि ही चकली एकदम हलकी फुलकी खुसखुशीत तयार होते. अगदी आजी आजोबासुद्धा ही चकली खाऊ शकतात. तर व्यवस्थित प्रमाणबद्ध ही चकली तयार कशी करायची हे या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि अशी खुसखुशीत दाताला न चिकटणारी, टचटच न करणारी अशी ही चकली नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली चकली तळून तयार झालेली आहे आणि चकली अजिबातही तेलकटसुद्धा झाली नाही, छान हलकी फुलकीसुद्धा झाली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा घेताना असा घरातील एखाद्या भांड्याने घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन पाण्याचे माप व्यवस्थित घेता येते. आता हा साबुदाणा अशा एका भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी हा साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता या साबुदाण्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, असं साबुदाण्याच्या थोडंसं वर पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर साबुदाण्याला पाणी जास्त होईल. आणि आता या साबुदाण्यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हा साबुदाणा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जेवढा साबुदाणा चांगला भिजेल तेवढ्याच आपल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या छान होतात, खुसखुशीत तयार होतात. तर बघा, इथे आपला साबुदाणा रात्रभर छान भिजला आहे आणि छान फुलला आहे. आपण असा कुस्करून पाहिला तरीसुद्धा हा छान आतपर्यंत भिजला आहे. असा साबुदाणा छान भिजला पाहिजे. आता हा साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दीड किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरला शिजवून घेतले आहेत. असे अगोदरच कुकरला शिजवून घ्यायचे आणि थंड पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे ते पटकन थंड होतात. आणि मी इथे देशी गावरान बटाटा घेतला आहे. देशी गावरान बटाटाच छान चवदार असतो आणि देशी गावरान बटाट्याचे पदार्थ जर केले तर ते खायलासुद्धा चवदार लागतात. तर आता हे बटाटे आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता साबुदाणा शिजवण्यासाठी असे एक मोठे पातेले घ्यायचे आहे ज्या भांड्याने आपण साबुदाणा घेतला होता त्याच भांड्याने पाणी घालायचे आहे. तर मी इथे या भांड्याने एक भांडं साबुदाणा घेतला होता, तर दोन भांडी पाणी घालायचं आहे. हे अगदी परफेक्ट माप आहे. आता इथे मी गॅसवर हे पाणी उकळवायला ठेवले आहे. या पाण्यावर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे पाणी लवकर गरम होते. त्यानंतर इथे मी वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही हवं तर मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता या मिरच्याची मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी मिरची पावडर करून घेतली आहे. अशी ताजी मिरची पावडर करून चकल्यांना घातली तर चकल्या खूप टेस्टी बनतात. तर बघा, हे पाणी गरम झाले आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. त्यानंतर दोन चमचे मीठ घालणार आहे. वाळवणाच्या पदार्थांना मीठ बेतानेच घालायचे आहे. वाळवणाचे पदार्थ वाळल्यानंतर मीठ जर जास्त झाले तर ते खारट लागतात. आता या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा, इथे आपल्या पाण्याला छान खळखळून उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो केली आहे आणि आपला जो हा सुट्टा करून ठेवलेला साबुदाणा आहे तो या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, मीडियम गॅसवर पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे आणि मधून अधून पाच पाच मिनिटाने असा तळापासून हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तळाला लागणार नाही आणि झाकण ठेवायचे आहे. आता आपला साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत आपण बटाटे सोलून घेऊया. असं जर नियोजनबद्ध काम केलं तर कामंसुद्धा झटपट होतात आणि चकल्या करायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. आता हे सोललेले बटाटे किसणीवर किसून घ्यायचे आहेत. असे किसणीवर किसून घेतले की बटाट्याच्या गुठळ्या राहत नाहीत. तर बघा, सर्व बटाटे किसणीने किसून घेतले आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटे झाली आहेत. आपले बटाटे खिसेपर्यंत आपला साबुदाणासुद्धा छान शिजला आहे. अगदी या पाण्यामध्ये विरघळून गेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर बघा, साबुदाणा जास्त घट्टसुद्धा नाही पाहिजे आणि जास्त पातळसुद्धा नाही पाहिजे, असा या पद्धतीने झाला पाहिजे. जर तुमचा साबुदाणा जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी गरम करून घाला, म्हणजे पातळ होईल. आता गॅस बंद केला आहे. लगेचच आपण हा साबुदाणा या किसलेल्या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे. असा थोडा थोडा घालून घ्या. माझी परात थोडीशी लहान आहे त्यामुळे मी थोडा थोडाच घालणार आहे. आणि हे मिश्रण गरम असतं म्हणून असं एखाद्या चमच्याने किंवा उलाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, याच्यामध्ये जरासुद्धा साबुदाणा तुम्हाला दिसत नाही. अगदी सर्व साबुदाणा पाण्यामध्ये विरघळला आहे. आता उरलेले मिश्रणसुद्धा घालून घेणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. तर बघा, हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे आणि तुम्ही हे मिश्रण थोडंसं खाऊन बघा. जर तुम्हाला तिखट मीठ कमी वाटत असेल तर हे मिक्स करताना घाला, म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आता लगेचच आपल्याला याच्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. बघा, अगदी व्यवस्थित परफेक्ट आपले हे मिश्रण तयार झाले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जसजसे हे थंड होते तसतसे हे घट्ट होत जाते. तर बघा, इथं मी प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला आहे आणि या कागदाला तेल लावायचं नाही. जर आपण कागदाला तेल लावलं तर आपल्या चकल्यांना वास येईल. आणि त्यानंतर इथे मी शेवगा घेतला आहे. शेवग्यात चकलीची प्लेट घालून घेतली आहे. आता हे मिश्रण या शेवग्यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तर बघा, हे मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि मिश्रण कोमट असतानाच याच्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. जास्त थंड झाले तर चकल्या घालताना जाचतील. त्यानंतर या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. बघा, आपले पीठ छान तयार झाले आहे. जर पीठ घट्ट झाले तर मग शेवगा दाबावा लागतो आणि चकल्यासुद्धा घालताना जाचतात.
तर बघा, सर्व चकल्या घालून झाल्या आहेत. आता या चकल्या चांगल्या दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. तर बघा, अर्धा किलो साबुदाणा आणि दीड किलो बटाट्याच्या भरपूर चकल्या झाल्या आहेत.
बघा, आता सायंकाळचे साडेपाच वाजलेत. ऊन सगळं कमी झालंय. एका बाजूने आपल्या चकल्या छान वाळल्यात. या चकल्या वाळायला दोन दिवस लागतात. आणि बघा, मस्त अशा या चकल्या पलटी होत आहेत. तर मी आता या सर्व चकल्या पलटी करून घेते, म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी या चकल्या आपल्या छान कडकडीत वाळतील. बघा, बिलकुल तुटत नाहीत आणि साबुदाणा सुद्धा सगळा विरघळला आहे. असा साबुदाणा सर्व विरघळवून घेतला की साबुदाण्याच्या चकल्या तेलामध्ये तळल्यानंतर अगदी वयस्कर लोकांना, आजी आजोबांना सुद्धा खायला छान येतात. तोंडात टाकताच विरघळतात. आणि साबुदाणा जर या चकल्यामध्ये तसाच दिसला तर साबुदाणा चकल्या खाताना दातामध्ये साबुदाणा अडकून बसतो.
तर बघा, इथे आपल्या साबुदाणा चकल्या छान कडकडीत वाळल्या आहेत. आता आपण या चकल्या तेलामध्ये तळून पाहणार आहोत. आणि बघा, अर्धा किलो साबुदाण्यामध्ये आपल्या भरपूर चकल्या तयार झाल्या आहेत.
साबुदाणा चकल्या तळून घेण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये चकल्या घालून घेऊया. तर बघा किती सुंदर आपल्या चकल्या फुलत आहेत. मस्त खुसखुशीत होत आहेत ना चकल्या. सेकंदातच आपल्या चकल्या फुलून वर येत आहेत. तर बघा इथे मी बऱ्याचशा चकल्या तळून घेतल्या आहेत आणि अगदी हलक्या फुलक्या खुसखुशीत या चकल्या तयार झाल्या आहेत. आणि आपण चकल्या किती छोट्या बनवल्या होत्या आणि या तळून किती छान फुलल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जरासुद्धा साबुदाणा दिसत नाही. असा साबुदाणा पूर्णपणे विरघळवून घेतला की साबुदाणा दाताखाली अडकत नाही आणि चकल्या खायला सुद्धा खूप छान बॉबीसारख्या लागतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा मी तुम्हाला ही चकली तोडून दाखवते. किती खुसखुशीत चकली तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.